प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येत्या काही दिवसात अनेक घडामोडी घडण्याच्या शक्यता लक्षात घेता महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेचे दलित, शोषित, दलित, आदिवासी, कष्टकरी सर्वहारा समूहाचे एकमुखी नेतृत्व करणारे आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आपण राजकीय गठबंधन केलं पाहिजे, राजकीय अलायन्स केलं पाहिजे, राजकीय युती केली पाहिजे, अशा मतापर्यंत बहुजन समाज पक्षाचे बहुसंख्याक कार्यकर्ते आल्याचे आपल्याला आढळून येत आहे, दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या काही घडामोडी घडत आहेत त्यापैकी जर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि बहन मायावती राजकीयदृष्ट्या एकत्रित आले तर नवल वाटायला नको. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकर आणि बहन मायावती या दोघांनाही एका विचार मंचावर पाहण्यासाठी ह्या देशातल्या लाखो जनतेचे डोळे आसुसलेले आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय बहन मायावती या दोघांनाही एका फ्रेममध्ये पाहण्यासाठी, एका चित्रात पाहण्यासाठी लाखो डोळे त्या क्षणाची वाट पाहत आहे. हा दिवस कधी उगवेल सांगता येत नाही, परंतु कार्यकर्त्यांच्या मनाचा ठाव घेतल्यावर एक लक्षात येते की बहन मायावती आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी एकत्रित यावं ही तर भारतातल्या जनतेची इच्छा आहे, ही तर तमाम बहुजनांची इच्छा आहे, ही तर महाराष्ट्रातील लाखो वंचितांची इच्छा आहे. मग हे दोघं एकत्रित का येत नाही? अर्थात काही राजकीय मुद्दे असू शकतात, त्यावर ते आपण नंतर बोलू, ती ही वेळ नाही. परंतु ह्या दोघांनी एकत्रित आल्याच्या नंतर काय होऊ शकते ह्याबद्दल एक ठोकताळा आपण मांडूया. काल मी BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीवर एक व्हिडिओ टाकला ह्या संदर्भातला. त्याला भरभरून लोकांनी त्याला आपण सर्वांनी जो भरभरून प्रतिसाद दिला आणि ज्या सूचना मांडल्या किंवा ज्या कमेंटमध्ये आपण जे लिहिलं ते खरोखर एक मनाला उभारी देणार आहे. मित्रांनो, हे दोन्ही नेते बहन मायावती आणि आदरणीय बाळासाहेब त्यांना राजकारणामध्ये त्यांचे जवळचे नेते प्रकाश भाई या नावानं देखील बोलतात, संबोधतात. तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर आणि आदरणीय बहन मायावती या दोघांनी एकत्रित आल्याच्या नंतर काय होईल, काय घडू शकेल महाराष्ट्राच्या राजकारणात आणि भारताच्या राजकारणामध्ये, आपण काही ठोकताळे बांधायला हरकत नाही. सगळ्यात पहिलं जे निळ्या झेंड्याची दलाली जे छोट्या मोठ्या गटाचे काही लोक करतायत, गल्ली बोळातले राष्ट्रीय अध्यक्ष जी निळ्या झेंड्याची दलाली करत आहे, आंबेडकरी घराण्याला शिव्या देऊन जे लोक, जे नीच लोक आपलं पोट भरत आहे, दीड दमडीची अवकात नाही या नालायकांची, आंबेडकरी घराण्यावरती शिव्या द्यायला निघालेत, अशा ह्या नीच लोकांची दुकानदारी बंद होईल, यांची दलाली बंद होईल आणि महाराष्ट्रामधले जे छोटे मोठे गट आहे त्या गटाधिपतींना एक आळा बसेल, दुकानदारी बंद होईल. बहन मायावती आणि भाई प्रकाशजी आंबेडकर एकत्रित आल्याच्या नंतर आपसूक याचे पडसाद भारताच्या राजकारणावर उमटतील आणि उत्तर प्रदेशमध्ये देखील बाबासाहेबांचा फोटो घेऊन ज्यांनी कमवण्याचं साधन बनवलेलं आहे त्या यंग ब्रिगेडला सुद्धा कुठेतरी आळा बसेल. मुखात बाबासाहेबांचं नाव घेऊन आतमधून भारतीय जनता पक्षाचा अजेंडा राबवणारे जे काही उत्तर प्रदेशमधले आता नव्या नव्यानं जन्माला आलेले जे काही नेते आहेत बाबासाहेबांच्या नावावरती मोठे झालेले, त्यांच्या दुकानदारीला तिथं आळा बसेल. बहन मायावती आज चारी बाजूनं राजकीय दृष्ट्या एका मोठ्या संकटात आहे, त्यांना घेरल्या गेलंय, एक प्रकारे त्यांचा अभिमन्यू करण्यात आलेला आहे. आज चक्रव्यूह, जो राजकीय चक्रव्यूह त्यांच्या संदर्भात आखला गेला, तो चक्रव्यूह बाहेर भेदण्यासाठी बहन मायावतींना आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांसारखं विश्वासू नेत्याची गरज आहे, आधाराची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं प्रकाशजी आंबेडकरांसारखा शब्द देणारा आणि तो पाळणारा नेता भारताच्या राजकारणात सध्याच्या घडीला तरी एका दुसरा अपवाद वगळता कोणी नसेल.
आणि प्रकाशजी आंबेडकरांनी देखील मोठ्या मनानं बहन मायावतींना हा राजकीय चक्रव्यूह भेदण्यासाठी मदत करावी असं एकूणच जनतेचं मत आहे, त्यांना मानणाऱ्या वर्गाचं मत आहे, त्यांच्या चाहत्यांचे मत आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. बहन मायावती, प्रकाशजी आंबेडकर एका स्टेजवर भाषणं करतायत, जनतेचं नेतृत्व करतायत, हे चित्रच किती विलोभनीय आहे. जी मरगळ आलेली आहे संपूर्ण देशामध्ये आंबेडकरी मुवमेंटमध्ये, ती एका क्षणार्धात झटकून निघेल. त्यामुळे बहन मायावती, प्रकाशजी आंबेडकर यांच्या येण्यानं, एकत्रित येण्यानं काय काय राजकीय परिणाम होतील त्याबद्दल आपण निश्चितच अनेक भागांमध्ये बोलणार आहोत, कारण तो एका भागातला विषय नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे निळ्या झेंड्याची दलाली करणाऱ्या दलालांची दुकानदारी बंद होईल, एवढं मात्र निश्चित आहे. आणि म्हणून बहन मायावती, प्रकाशजी आंबेडकर यांनी एकत्रित यावं. त्या एकत्रित येण्याचे काय परिणाम होतील, राजकीय ताकद आपली किती आहे त्याची टेस्ट घेण्यासाठी येत्या महानगरपालिका निवडणूक आहे त्याच्यामध्ये ती टेस्ट ठरू शकते. नंतर विधानसभा आणि लोकसभेमध्ये एक व्यापक अशी रणनीती आखून दोघांनी राजकीय युती करायला हरकत नाही. दोघांच्या पण आकांक्षा मोठ्या आहेत, परंतु मार्ग एक आहे, लक्ष एक आहे. आंबेडकरी विचारांचा निळा झेंडा स्वाभिमानानं फडकवत ठेवणं हे दोघांचंही ध्येय आहे. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची, हे दोघांचंही ब्रीद असल्यामुळे एकत्रित यायला कोणत्याही प्रकारची अडचण नाही असं मला वाटतंय. बघूया आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मनात काय आहे, बघूया आदरणीय बहन मायावतींच्या मनात काय आहे, परंतु कार्यकर्त्यांच्या मनात मात्र या दोन्ही नेत्यांनी एकत्रित यावं असंच आहे आणि असंच असणार, एवढं मात्र मी 100% या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.